नमस्कार, आपण बघत आहात IBA5 News channel. मी RG Gajbhiye. Mumbai ग्रामपंचायत अधिनियम 1958 मधील कलम 16(1), 14(1) ज यावर आपण औरंगाबाद खंडपीठाने दिलेला निर्णय बघत आहोत. ग्रामपंचायत आहे काकडधाबा, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली. इथं ज्या सरपंच ताई होत्या त्यांना दोनदा अपात्र करण्यात आलं. त्याची आपण पार्श्वभूमी समजून घेऊया. ग्रामपंचायत काकडधाबा येथील 21/8/2020ला ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांची मुदत संपली होती आणि प्रभारी सरपंच म्हणून दुसरेच कोणी शासकीय कर्मचारी प्रभारी सरपंच म्हणून काम पाहत होते. 1 जानेवारी 2021ला मनकर्णबाई या ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आल्या होत्या. 10/2/2021ला अनुसूचित जमाती प्रवर्गातून मनकर्णबाई सरपंच म्हणून निवडून आल्या. 26/3/2021 रोजी सरपंचबाईने आपल्या पतीला 19,500 रुपयाचा देयक अदा केला, कारण निवडणुकीच्या पूर्वी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये त्यांनी काम पूर्ण केलं होतं आणि त्याचा बिल निघाला नव्हता. म्हणून सरपंचबाईने 19,500 रुपयाचा चेक आपल्या पतीच्या नावाने 26/3/2021ला दिला. त्यावर जे प्रतिवादी आहेत विठ्ठल बलिराम काळे यांनी ॲडिशनल जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार दाखल केली. त्यांचं म्हणणं आलं की परस्पर हित संबंध असल्यामुळे कोणीही सरपंच आपल्या पतीला चेक देऊ शकत नाही. ॲडिशनल जिल्हाधिकारी यांनी ग्रामपंचायतीची सगळी चौकशी केली. त्यानंतर सरपंचबाईला अपात्र ठरवलं. सरपंचबाई पुन्हा अतिरिक्त आयुक्त हिंगोली यांच्याकडे धाव घेतली. त्यांनीसुद्धा अतिरिक्त जिल्हाधिकारी यांचा आदेश कायम ठेवून सरपंच बाईला अपात्र ठरवलं. मग नागोराव काळे आहे, त्यांचे पती, हे औरंगाबाद खंडपीठाला गेले. औरंगाबाद खंडपीठाला जे प्रतिवादी होते, State of Maharashtra, Additional Collector, Additional आयुक्त, ग्रामसेवक आणि ते काळे, विठ्ठल काळे, सगळ्यांच्या सुनावण्या झाल्या, युक्तिवाद झाला. सरन्यायाधीशांनी म्हटलं की काम हे सरपंच बाई निवडून आल्याच्या नंतर नाही झालं, त्याच्या आधीचंच काम झालेलं आहे. म्हणून त्यांना त्यांचा पगार का देता येणार नाही? कारण ठराव क्रमांक 4नुसार जे काम देण्यात आलेलं होतं ते प्रति दिवस 500 रुपयाच्या हिशोबाने देण्यात आलेलं होतं, रोजीच्या हिशोबाने. म्हणून सरपंच बाईने 19,500 रुपयाचा चेक आपल्या पतीला दिला. सरन्यायाधीश म्हणाले की मुंबई ग्रामपंचायत अधिनियमामध्ये कुठेही असं लिहिलेलं नाही आहे की अगोदरचं जर बिल असेल, अगोदरच्या कामाचं जर बिल असेल, त्याला थांबवता येत नाही. कारण प्रत्येक माणसाला नैसर्गिक न्याय व त्याच्या तत्वानुसार जीवन जगण्याचा अधिकार आहे आणि उगीचच कोणावरही चुकीच्या पद्धतीने कारवाई करून कोणत्याही सरपंचाला अपात्र करता येत नाही, कारण त्यांनाही स्वतंत्र जीवन जगण्याचा अधिकार आहे. जर सरपंचाला जाणून बुजून आपण अपात्र केलं तर त्याची गावातली प्रतिष्ठा, आजूबाजूच्या गावातली प्रतिष्ठा, विधानसभेतली जी प्रतिष्ठा आहे ते लयाला जाते. म्हणून औरंगाबाद खंडपीठाने अतिरिक्त जिल्हाधिकारी, अतिरिक्त आयुक्त यांचा आदेश फेटाळून सरपंच बाईला पुन्हा पदावर कायम ठेवलं. बघत रहा IBA5 News channel. मी नेहमी तुम्हाला ग्रामपंचायतीच्या बाबत नवीन नवीन व्हिडिओ देणार आहे. लाईक आणि शेअर अवश्य करा, त्याचप्रमाणे बेल आयकॉन आणि सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.